ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंसाठी दर्जेदार सुविधा देण्यासाठी प्रशासन सदैव प्रयत्नशील आहे, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात आयोजित राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त जिल्ह्यातील पुरस्कार प्राप्त खेळाडूंच्या सन्मान प्रसंगी काढले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, पुरस्कार प्राप्त खेळाडू व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ म्हणाले की, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात यावे. जिल्ह्यातील खेळाडूंसाठी ज्या प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत त्यामध्ये वाढ होणे आवश्यक आहे. खेळाडूंचा कल पाहून त्यांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करण्यात येतील. जिल्ह्यातील खेळाडूंबरोबर संवाद साधण्यासाठी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या खेळाडूंची नोंदणी करावी. ग्रामीण भागातील तालुका क्रीडा संकुलांमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. खेळाडूंना शासकीय सेवेत सुद्धा प्राधान्य देण्यात येते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. यावेळी पुरस्कार प्राप्त खेळाडूंनी आपले मनोगत व्यक्त केले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.